हा, दे इकडं माझा हात्या.
काय?
ते हात्या दे माझा.
तुझा हात आहे?
ते हातातलं.
हातातलं मग दिसणार तुला मी?
कोयती.
मी दिसणार तुला काम करायला लागलेलं?
ती तुझी पात तिकडे आहे, ही तर माझी पात आहे. चल दे.
कुठं तुझी? तुझी तिकडं पाहत आहे.
किती खोटं बोलशील अगं. काल तुझी पात होती तिथं, किती खोटं तर बोलती.
काय खोटं बोलले का तुला? कधी? कालचं काल गेलं, कळलं ना?
कालचे काल गेले. ती तुझी पात होती, मला काय सांगू नको. माझी माझी पात.
हा, तुझी पाहत होती माझी पण. बस तिकडं बघत.
आ?
आहे ते आली उशिरा नाटकं करते का माझ्यापाशी वेग?
एवढं ऐ, तू माझ्यासमोर नाटकं करू नको माझा कोयता.
उशिरा नाटकं करू बरं का, सांगायला लागली. तुझ्यासमोर मी कसं नाटकं करू ग? आ तिथंच म्हणते नाटकं करू.
ते कोयता दे, नाही तर हातातून.
काय तुला काय घरी दुसरा कोयता नव्हता का?
ऐ, किती खोटं बोलशील ग आ?
मी आणलाय, माझी मी काम करणार आहे. तिकडे बस जा. हा, किती दिसलं तुला एवढं मोठं काम केलेलं मी.
किती खोटं बोलशील ग?
आ कसलं तर बोलूच नको बघ तुला, कळलं ना?
म्हणे कायची पेट काय गेली. हा, तू पलीकडे गपगुमान जा, माझं डोकंच खाऊ नको.
काय गप गुमान?
नाही करीत मी कामच करीत नाही.
तूच आहेस इथं, काहीच नको करू, बस इथं.
हा, करीतच.
मला कशाला भांडाली उगाच?
हा ना, माझा कोयता दे.
बस की गप. काय तुझा कोयता?
त्या हाताने काढ.
जा घरून दुसरा आण जा. आई लगे माझा कोयता दे.
लय नाटक करू नको, मी तोडून देत नसते.
तेच म्हणलं नको तोडून दे.
अंगावर टाकते का तू माझ्या? अंगावर टाकते का तू माझ्या?
हो टाकते. काय करणार आहेस ग? हा काय करणार आहेस ग?
काय करणार ग?